नमस्कार, मी तुषार मनोहर पुयाड, Phoenix Academy Wardha या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्व सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपण जे ते आपण जे फ्री लेक्चरची जे सिरीज चालू केलेली आहे त्या ठिकाणचे हे आपलं नववं लेक्चर आहे. या ठिकाणी काल सांगितलं होतं भाग लिहून द्या म्हणत होते, हे या ठिकाणी नववं लेक्चर आहे. त्याच्यामध्ये आपले बरेच टॉपिक कव्हर केलेले आहेत. कोण्या लेक्चरमध्ये तीन, कोण्या लेक्चरमध्ये दोन टॉपिक असे आपण कव्हर केलेले आहे. त्यामधला जो आरोग्यशास्त्र आहे, आरोग्यशास्त्रामधले आपले आतापर्यंत जे टॉपिक कव्हर झालेले, रोग, रोगाची लक्षणे, त्याचा प्रकार, त्याची चिन्हे हे पण आपण बघितलं पहिल्या टॉपिकमध्ये. दुसऱ्या टॉपिकमधले बघितलं की जीवाणू व जीवाणूजन्य रोग ह्या सुद्धा बघितला. तिसऱ्या टॉपिकमध्ये विषाणू, विषाणूजन्य रोग बघितलं. चौथ्या टॉपिकमध्ये असंसर्गजन्य रोग म्हणजे कालचा जो टॉपिक झाला तो असंसर्गजन्य रोग यावरती आपण जे येणारे क्वेश्चन किंवा एक याचा जो टॉपिक आहे तो या ठिकाणी कव्हर केला आहे. तसेच आज काय बघणार आहे आपण, कवके, कवके, आदिजीव आणि कृमी. <clears throat> कवकीला काय म्हणतात फंगी, त्याच्यानंतर आदिजीवाला काय म्हणतात प्रोटोझोआ आणि कृमीला काय म्हणतात वाम्स. या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं आपल्याला. हे जे टॉपिक झाले हे आरोग्यशास्त्रावर सर्वात जास्त म्हणजे फोकस देणारे I B P S T C S पॅटर्ननुसार जे याच्यावरती प्रश्न येऊ शकतात त्या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. आजचा हा आज आपला जो आहे शेवटचा टॉपिक आहे, या ठिकाणी आपण कव्हर करू. त्याच्यानंतर आपलं जे आरोग्यशास्त्र आहे ते संपून जाईल. त्याच्यानंतर आपल्या जीव त्याच्यानंतर जो आपले राहिलेले जे टॉपिक आहे ते या ठिकाणी आपण कव्हर करू. ठीक आहे, नेक्स्टमध्ये. ठीक आहे, तर आता कवके, आदिजीव आणि कृमी म्हणजेच फंगीज, प्रोटोझोआ आणि वाम्स या ठिकाणी आज आपण याच्यावरती फंगी, फंगी तुम्हाला माहितीच असेल, फंगीला आपण मराठीमध्ये त्याला काय म्हणतो, कवके म्हणतो. ठीक आहे, कवके हे आपण जनरली पाहिलेलेच असते, पण कवकामध्ये सुद्धा काही कवके चांगले असतात, काही कव जसं की आपण जीवाणू या जीवाणू आणि जीवाणूजन्य रोग या याच्यामध्ये शिकलो होतो, या लेक्चर्समध्ये शिकलो होतो की काही जीवाणू हे कसे असतात, चांगले असतात, काही जीवाणू वाईट असतात. जसे की लॅक्टोबॅसिल आहे, त्याच्यानंतर जे मातीतनी आढळतात जे जीवाणू किंवा आपल्या शिंबाधारी वनस्पतीमध्ये आढळतात ते जीवाणू कसे असतात, चांगले असतात. तसेच काही वाईट जीवाणू असतात. ठीक आहे, आणि विषाणू जर विषाणूच्या बाबतीत जर विषाणूजन्यमध्ये बघितलं आपण, विषाणू हे सर्वच घातक असतात, कारण विषाणू हे विष तयार करणारे असतात. ते आपल्या शरीरामध्ये आपली जी इम्युनिटी सिस्टीम असते ते वापरून त्याच्याबद्दल ते काम करत असतात आणि ते वापरून ते आपल्याला हार्म पोहोचत असतात. तिसरं बघितलं होतं जे की आपण काल असंसर्गजन्य रोग बघितले, त्याच्यामध्ये पण ते जीवाणू आणि विषाणूपासून होणारे रोग किंवा जे आपल्या अंगभूत जे काही असतात, समजा इन्सुलिन जे काही आपल्या शरीरामध्ये जे बिघाड झालेला आहे, डायबिटीज म्हणा, कॅन्सर्स म्हणा, म्हणजे कॅन्सर्स जास्त पेशीचं प्रमाण वाढल्यामुळे, तसेच जे डायबिटीज इन्सुलिनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये कमी झाल्यामुळे किंवा काही ग्लँड जे असतात ग्लँडमुळे जे काही रोग होतात ते आपण काल बघितले. आज म्हणजे तसंच म्हणजे फंगी म्हणजे कवके, जनरली तुम्ही कवके हे बघितलंच असेल. कवक म्हणजे आपण जे हिरवे जे बघ बघतच असतो की फंगी जे आपल्याला समजा ब्रेडवर बुरशी वाढलेली दिसते किंवा आपल्या एका चपातीवर किंवा पोळीवर म्हणतो आपण की ज्या याच्यावर समजा ज्यावेळेस दोन चार दिवस समजा तशीच राहिली आपल्या दुड्डीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ठेवून तर त्याच्यावर बुरशी अशी अशा पद्धतीचं अशी बुरशी पद्धतीचं असं वाढते, त्याला आपण काय म्हणतो? फंगी म्हणतो. ठीक आहे. या फंगीपासून आपल्याला इन्फेक्शन होऊन त्याच्यापासून काही काही फंगी हे चांगले असतात, म्हणजे त्याच्यापासून इन्फेक्शन होऊन आपल्याला समजा रोग निर्माण होऊ शकतो. तसंच काही फंगी आपण त्याच्यापासून औषध म्हणून सुद्धा वापर करू शकतो, जसं की पेनिसिलिन, ते आपण नेक्स्ट याच्यामध्ये बघूच. ठीक आहे. पण आता ठीक आहे, आता या ठिकाणी लक्षात ठेवा कवके, कवके म्हणजे त्याला काय म्हणू इंग्लिशमध्ये आपण फंगी, हे लक्षात ठेवायचं आहे. कवकेलाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फंगी. ठीक आहे. कवके हे पेशी भित्तिका असलेले व पेशी रचना असलेले सजीव आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, जसे जीवाणू, जीवाणू हे सुद्धा पेशी रचना आणि पेशी भित्तिका असलेले होते. या ठिकाणी तुम्ही कंपॅरिझन लक्षात ठेवा. आणि हे बा काय या ठिकाणी कवके म्हणजेच फंगी हे काय पेशी भित्तिका लक्षात ठेवायचं आहे, पेशी भित्तिका असलेले आणि पेशी रचना असलेले सजीव आहे. या मागच्या ठिकाणी जर आपण बघितलं हे जीवाणू सुद्धा काय होते, हे जीवाणू सुद्धा काय होते, याला पेशी भित्तिका आणि पेशी रचना होती. पण विषाणू होते का? नाही. विषाणू कसे होते? हे अपेशी होते. हे यांची सृष्टीच वेगळी येते, हे कोणत्या सृष्टीमध्ये टाकले जात नाही, कारण ते अपेशी आहे, त्याला पेशीची रचना नाही आहे, त्याला फक्त वरून जे कव्हर आहे ते काय आहे, प्रोटीन पासून बनलेलं आहे, म्हणजेच ते काय अपेशी आहे, ते त्याला कोणत्याही किंगडममध्ये किंवा कोणत्याही सृष्टीमध्ये टाकल्या जात नाही. ठीक आहे, जीवाणूला टाकल्या जाते. ठीक आहे. तसेच कवके हे काय पेशीभित्तिका, म्हणजे सिमिलरली याच्यासारखं तुम्ही कंपॅरिझन करू शकता की हे कोणत्या याच्यामध्ये येते. ठीक आहे, याची पेशीभित्तिका असलेले आणि पेशी रचना असलेले सजीव आहेत. ठीक आहे, आता नेक्स्ट पॉईंट कव्हर करू आपण. कवकांची पेशीभित्तिका ही कायटिन या शर्करेपासून बनलेली असते. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, कायटिन ही जी शर्करा आहे या शर्करेपासून कशाची, तर कवकाची. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, कव सॉरी कवकाची या ठिकाणी म्हणजेच फंगीची काय, तर या ठिकाणी जे कव कवकाची जे पेशीभित्तिका आहे म्हणजे पेशीभित्तिका म्हणजे पेशी वॉल जे साईडचं जे स्ट्रक्चर आहे ते कशापासून बनलेलं आहे, तर कायटिन या शर्करेपासून बनलेलं आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कवकासाठी वेगवेगळी वेगळी सृष्टी आहे, म्हणजे सृष्टी कवके, कवकासाठी एक वेगळी सृष्टी आहे, तर तिला सृष्टी कवकेच हे नाव आहे. ठीक आहे, म्हणजे किंगडम ऑफ फंगी असं म्हणलं जाते तिला. ठीक आहे, याच्यात आपण नंतर बघूच ते समोर जे येणारे आपले लेक्चर्स आहे त्याच्यामध्ये आपण ते कव्हर करूच. ठीक आहे, याच्यामध्ये कवकासाठी एक वेगळी सृष्टी आहे, त्याच्यात त्याला ते कोणत्या सृष्टीमध्ये टाकले जाते, तर कवके या सृष्टीमध्ये टाकले जाते. ठीक आहे, काही कवके हे फायदेशीर असतात तर काही कवके घातक असतात. आपण मागच्या लेक्चरमध्ये सांगितलंच असते, जीवाणू जीवाणू काय असतात, काही जीवाणू फायदेशीर असतात, जसे की लॅक्टोबॅसिल आहे जे आपले प्रोबायोटिक आहे, आपल्या दह्यामध्ये असते, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते. ज्या ज्यावेळेस आपल्याला डिहायड्रेशन किंवा ज्यावेळेस ज्या ठिकाणी समजा आपल्याला काय म्हणतो डिहायड्रेशन किंवा आपले जे संडास वगैरे लागते त्यावेळेस काय म्हणतो आपण त्यावेळेस ते आपल्यासाठी खूप चांगले असतात. तसेच याच्यामध्ये पण विषाणू असतात का नाही, विषाणू पूर्णच वाईट असतात. आणि पण कवके हे काही असतात, काही फायदेशीर असतात, काही आपल्याला त्याच्यापासून फायदा मिळतो, तर काही कवके हे आपल्याला घातक असतात. काही घावके घातक म्हणजेच काय, जसं की जे आपल्याला फंगल इन्फेक्शन झालं ते कवके आपल्याला घातक असतात. अँट्रोटॉक्झिन नावाचं आपण बघितलं होतं की मागच्या एखाद्या बंद डब्यामध्ये, मागच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलं, बंद डब्यामध्ये काही वेळानंतर अँट्रोटॉक्झिन नावाचं एक रसायन स्तर होते, ते आपल्यासाठी खूप घातक असते. त्याच्यापासून आपल्याला मळमळ, उलट्या, जळजळ किंवा छातीचा त्राससुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, हे मागच्या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. आता या ठिकाणी परत आपण नेक्स्ट पॉईंट कव्हर करू. आता फायदेशीर कवके कोणकोणते आहे? आता या ठिकाणी फंगीज फंगीजच चालू आहे, तर फायदेशीर कवके कोणकोणते तुम्हाला सर्वांनाच माहिती असते. किन्व, किन्व म्हणजेच ईस्ट. ईस्ट जसे की आपण बेकरीचे पदार्थ माहीत असेल तुम्हाला, बेकरीच्या पदार्थामध्ये ईस्ट टाकून त्याला फुगवण्याचा किंवा त्याला वाफवण्याचा हे केला जातो. ठीक आहे, तसेच तुम्हाला माहीत असेल इडली किंवा आपला डोसा जे बनवतो त्याच्यासाठी जे पहिली जी क्रिया केली जाते, एखादं समजा तांदूळाचं पीठ आहे किंवा त्याच्यात डाळ टाकून ते आपल्याला ते मिक्सरमध्ये काढून बाकी ते त्याच्यानंतर त्याला किण्वनीकरण म्हणजे त्याला आंबवण्यासाठी ठेवते. मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो, आंबवण्यासाठी ठेवले जाते, आहे की नाही. आंबवण्यासाठी ठेवणेच म्हणजे त्याला किण्वणी करण्यासाठी ठेवते, त्याच्यात म्हणजे आंबटपणा येते, त्यालाच आपण काय म्हणतो ईस्ट, म्हणजे त्याच्यात किनवा, जे किनवा म्हणजे हे काय फायदेशीर एक प्रकारचे कवकाचेच उदाहरण आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, पण ते आपल्यासाठी फायदेशीर आहे. ठीक आहे, त्याच्यापासून आपल्याला खूप चांगलं प्र म्हणजे हे बॉडीला जे आहे चांगल्या प्रकारे ते प्रोटीन्स जे काही असतात ते समजा न्यूट्रिएंट्स वगैरे ते चांगल्या प्रमाणे याच्यामध्ये भेटतात. ठीक आहे, ते बघू आपण या ठिकाणी. याच्यामध्ये काय तर किनवा हे त्याला इंग्लिशमध्ये किनवाला काय म्हणतात, ईस्ट म्हणतात, हे लक्षात ठेवायचं. तुम्ही बघितलं असेल ईस्टची बॉटल भेटते आपल्याला, ते जे आपण भुसभुशीत अन्न भुसभुशीत करण्यासाठी किंवा आपले पाव ब्रेड्स ते भुसभुशीत करण्यासाठी आपण ते वापरत असतो नेहमी आपल्या स्वयंपाकघरात, किंवा आपण सोडा म्हणून सुद्धा वापरतो. काही काही ठिकाणी तो पांढरा असा सोडा असतो, तो सुद्धा आपण आपल्या अन्न भुसभुशीत करण्यासाठी वापरतो. ठीक आहे, तसेच आपण ईस्टचा सुद्धा वापर करू शकतो. आता किनवा म्हणजे ईस्ट हे फायदेशीर एक पेशीय, हे कसे आहे तर लक्षात ठेवायचं, हे कसे आहे एक पेशी आहे. जीवाणू सुद्धा कसे आहे एक पेशी आहे. विषाणू कसे आहे अपेशी आहे, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी आपण कंपॅरिझन करत चालू म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. ठीक आहे, जीवाणू कसे आहे एक पेशी आहे, किण्व कसे आहे हे सुद्धा एक पेशी आहे, आणि विषाणू कसे आहे हे अपेशी आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. कवकाचे उदाहरण <clears throat> जे की बेकरी उत्पादित भुसभुशीतपणा आणण्यासाठी वापरतात. जे उत्पादित जे पदार्थ आहे त्याला भुसभुशीतपणा म्हणजे असं मऊपणा आणण्यासाठी आणतात. जसे की इडली, इडलीमध्ये असा मऊपणा असतो आहे की नाही, स्पंजसारखा तो असतो. जसे आपण पाव पाव जर बघितला तो एखादा पाव बनवण्याच्या आधी जी असते ती क्रिया काय असते, त्याच्यावर एक छोटासा गोळा असतो, कसा एक असा एक गोळा असतो आहे की नाही, असा गोळा असतो. पण तो ज्यानंतर ज्यावेळेस फुगतो त्यावेळेस त्याचाच आकार हा आकार असा बनतो आहे की नाही, म्हणजे त्याच्यामध्ये भुसभुशीतपणा. मग ही आली कुठून, एव याचा आकार जर एवढा असेल तर ही जी एवढी मोठी जर ही मोठी त्याची जी साईज जर झाली असेल तर हे एवढी साईज कशी काय आली, ते या किण्वनाचाच प्रकार आहे की किण्वनायझेशन होऊन जसेच म्हणजे त्याची जी प्रकार आहे त्याची साईज वाढते आणि त्याला भुसभुशीतपणा येतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ते आपल्याला खायला सुद्धा टेस्टी लागते. पेनिसिलियम <clears throat> आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आपल्या आपल्यासाठी जे काही महत्त्वाचं ते महत्त्व लक्षात ठेवायचं फक्त या ठिकाणी. काय पेनिसिलियम हे पण फायदेशीर हिरव्या रंगाचे, कोणत्या रंगाचे? हिरव्या रंगाचे. प्रश्न थोडासा डीप जाऊ शकतो, तर काय तर हिरव्या रंगाचे, हिरव्या रंगाचे कवक आहे. कसे कवक आहे? तर हिरव्या रंगाचे कवक. कोणते? पेनिसिलियम. पेनिसिलियम कसे, कोणत्या रंगाचे? हिरव्या रंगाचे कवक आहे की ज्याच्यापासून की ज्याच्यापासून इसवी सन एकोणीसशे एकोणतीस मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने पेनिसिलियम हे औषध काढले. हे लक्षात ठेवायचं, पेनिसिलियम हे औषध कोणी शोधून काढले? या ठिकाणी दोन तीन प्रश्न तयार होतात. कोणी आता बघा पेनिसिलियम यावरती बरेचदा आयोगाने प्रश्न आलेला आहे, कारण हे पहिल्यांदा औषध सोडून शोधून काढलेले आहे म्हणजे ठीक आहे. पेनि पहिल्यांदा जे अँटीबायोटिक म्हणतो आपण, अँटीबायोटिक पहिलं कोणतं आहे? तर पेनिसिलियमच आहे. ठीक आहे, या ठिकाणी लक्ष ठेवायचं. तर पेनिसिलियम हे अलेक्झांडर फ्लेमिंग, ठीक आहे, फ्लेमिंग किंवा फ्लेमिंगो सुद्धा म्हटलं जाते याला, आपण फ्लेमिंगच म्हणू. ठीक आहे, त्याच्यानंतर कधी शोधून काढले, कधी शोधून काढले तर एकोणीसशे एकोणतीस, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, आणि हे कोणत्या रंगाचे असते? हिरव्या रंगाचे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. कोणत्या रंगाचे असते? हिरव्या रंगाचे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. हा नेक्स्ट आपण या ठिकाणी करू करू पॉईंट पेनिसिलियमचा उपयोग घटसर्प. आता पेनिसिलियमचा उपयोग काय होतो बाबा, मग कुठं होतो? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, हे घटसर्प व निमोनिया यासारख्या जीवाणूजन्य, हे लक्षात ठेवायचं, या कवकाचा उपयोग करून आपण जीवाणूजन्य रोग बरे करण्यासाठी किंवा उपचारासाठी याचा वापर होतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं. या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर. कधी लावला? एकोणीसशे एकोणतीस. आणि ते हिरव्या रंगाचे असतात, ते आपल्यासाठी फायदेशीर असतात. तर याचा उपयोग काय होतो? तर जीवाणूजन्य जे रोग असतात, हे बघा जीवाणूजन्य जे रोग आहे, जे जीवाणूजन्य रोग आहे त्यांच्या उपचारासाठी होतो. या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं आपल्याला, महत्त्वाचे पॉईंट आहे आपलं. ठीक आहे, आता नेक्स्ट काय आपण नेक्स्ट पॉईंट करू. ठीक आहे, काही भूछत्र म्हणजे मशरूम्स, तुम्हाला बघितलं असेल की आपल्या खेडेगावात म्हणतात की जे ज्यावेळेस कुत्र्यांनी लघवी केली त्यावेळेस ते मशरूम उगवतात, त्यावेळेस ते तसं नाही आहे, म्हणजे मशरूम असतात ते मशरूम ते हे काय असतात, ते आपल्यासाठी फायदेशीर असतात, लक्षात ठेवा. म्हणजे भूछत्र असलेले तुम्ही बघितले असेल झाडासारखे असे असे मशरूम असतात. ठीक आहे, हे काय असतात आपल्या फायदेशीर असतात, हे लक्षात ठेवायचं. का काही पण काही त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आपण, म्हणजे तुम्हाला फायदेशीर सांगितलं म्हणजे पूर्णच घेऊन यायचं तुम्ही आणि त्याची भाजी करसान असं नाही आहे, त्याच्यामध्ये काही हे विषारी सुद्धा असतात, हे लक्षात ठेवायचं. मशरूमचे प्रकार पडतात, त्या मशरूम म्हणजे म्हणजे तो खूप डीपमधला एक भाग आहे, त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे ते. पण काही भूछत्र हे कसे असतात आपल्यासाठी, हे कमी काय, काही भूछत्र आपण त्याला भूछत्र म्हणतो, कारण हे छत्रासारखं आहे बघा, वजा छत्रासारखा प्रकार आहे, आपण त्याला काय म्हणतो भूछत्र, म्हणजे जमिनीवर उगवणारी ती काय असते ते भूछत्र असतात, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, नेक्स्ट याच्यामध्ये काय मशरूम्स, त्याला काय म्हणतो मशरूम्स म्हणतो. हे कमी कॅलरीयुक्त, कमी कॅलरीयुक्त आणि जास्त प्रथिनयुक्त, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. याच्यात काय कॅलरीज कमी आहे. जे ज्यांना वेट लॉस करायचं आहे किंवा ज्यांना समजा कमी कॅलरीयुक्त आपण डाईट घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे जो डाईट घ्यायचा असते आणि त्याच्यातून प्रोटीन्स किंवा प्रथिनं जास्त आपल्याला जर मिळवायचे असेल तर हे जे म्हणजे जो डाईटचा प्रकार आहे तो याच्यातून कव्हर केला जाऊ शकतो. जसे की हे काय कमी कॅलरीयुक्त आहे आणि याच्यातून जर प्रोटीन जर किंवा असं प्रथिने जर आपल्याला भेटले ते जास्त प्रमाणात भेटतात, त्याच्यामुळे आपल्यासाठी ते खूप फायदेशीर असतात. या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. हे उदाहरण आहे बरं, ठीक आहे, तुम्हाला येऊ शकते कवकाचे काही उदाहरणे सांगा म्हणून. ठीक आहे, आपल्याला एक पेशी म्हणजे काय ईस्ट बघितलं आपण, त्याच्यानंतर पेनिसिलिन बघितलं म्हणजेच काय हिरव्या रंगाचे असतात, त्याच्यानंतर कॅलरीयुक्त कमी काय तर आपण भूछत्र म्हणजेच मशरूम हे या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. आता नेक्स्ट उदाहरणार्थ <clears throat> ॲग्रिकस बायस्पोरस, ॲग्रिकस बायस्पोरस म्हणजे हे काय त्याचं उदाहरण आहे भूछत्राचंच म्हणजे मशरूमचं ॲग्रिकस बायस्पोरस हे या ठिकाणी उदाहरण आहे. आता चौथा पॉईंट या ठिकाणी कव्हर करू की काय सांगितलं, सॅचरोमायसिस सॅचरोमायसिस सेरेविस सॉरी सॅचरोमायसिस सेरेविसिस हे काय हा किण्व रेड वाईन तयार करण्यासाठी म्हणजे बियर तयार बियर बियर तयार करण्यासाठी वापरला जातो. या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न येऊ शकतो की बियर तयार करण्यासाठी किंवा रेड वाईन जी आपली समजा वाईन असते, बियर आणि रेड वाईन हे सुद्धा एक किण्वन किण्वनायझेशनचाच एक प्रकार आहे. लक्षात ठेवायचा की आपण एखादी हे नसते का संत्री किंवा मोसंबी किंवा आपले द्राक्ष, तसेच आपली जे धान असते म्हणजेच त्याला आपण मग काय म्हणतो चा चा हे आपले तांदूळ म्हणतो की ज्याच्यापासून त्याला किण्वनायझेशन करून म्हणजे त्याला आंबवण्याची प्रक्रिया करून त्याच्यापासून सुद्धा दारू काढल्या जाते, म्हणजेच ती हेच आहे. आणि त्याच्यामध्ये एक उदाहरण दिलं सॅचोमायरेसिस सेरेविसी हे त्याचं उदाहरण आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता नेक्स्ट ओळू आपण काही महत्त्वाचे कवकामुळे होणारे रोग, काही म काही कवकामुळे महत्त्वाचे होणारे रोग या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपण. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय काय येतात या ठिकाणी म्हणजे रोग आणि कवके हे या ठिकाणी म्हणजे आपण आतापर्यंत काय बघितले, चांगले बघितले आहे की नाही, कवके हे चांगले असतात आणि काही वाईट असतात. या ठिकाणी आपण आता चांगले कवके आपण या ठिकाणी केलेले आणि काही कवकामुळे कोणते रोग होतात हे या ठिकाणी आता कव्हर करू आपण. याच्यामध्ये चार्ट दिला आहे कोणता, हे बघा याच्यामध्ये काय मायसिटोमा, मायसिटोमा म्हणजेच मधुरा फूट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं मायसिटोमा म्हणजे काय होते मधुरा फूट. तर हे कशामुळे होतो तर ॲक्सिटोमायस ॲक्सिनो सॉरी ॲक्सिनोमायसिटोमा या फंगीमुळे म्हणजेच या कवकामुळे होतं. ठीक आहे, या फंगीमुळं किंवा या कवकामुळं हा रोग होतो. कोणता होतो मायसिटोमा, मायसिटोमा म्हणजेच मधुरा किंवा मधुरा फूट, याला काय म्हणतो ॲक्टिनोमायसिटोमा या फंगीमुळे हा रोग होतो. त्याच्यानंतर स्पोरोट्रायकोसिस, स्पोरो स्पोरोट्रायकोसिस हा कोणत्या कोणत्या फंगीमुळे होतो तर हा स्पोरोथिक्स या फंगीमुळे होतो, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तिसरं तिसरं म्हणजे हिन हिनोस्पोडिओसिस, हिनोस्पोरी हिनोस्पोरिडिओसिस हा जो रोग होता ते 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 कशापासून होतो? रिनोस्पोरिडियम हे याच्यापासून होतो. ठीक आहे, हे फंगीज आहे. त्याच्यानंतर चौथा म्हणजे ब्लास्टोमोकोसिस. ब्लास्टोमोकोसिस हा ब्लास्टोसिस ब्लास्टोसिस या फंगीपासून होतो. पाचवा म्हणजे ॲस्पेरिलिजी ॲस्पेरिजी ॲस्परजिलोसिस. ॲस्परजिलोसिस म्हणजे ॲस्परलेजिस फंगी फिग सॉरी फ्युमी फ्युमिंग्टन फ्युमिक्टस या फंगीपासून हा रोग होतो. आणि चौथंच म्हणजेच केडीडीओसिस. केडीडी केडीडीओसिस म्हणजेच कॅ कॅन्डिडी ॲबी ॲल ॲल्बिकस ॲल्बी सॉरी ॲल्बिकन्स या फंगीपासून हा रोग होतो. या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण नेक्स्ट रिव्हिजनमध्ये परत एकदा आपण याला कव्हर करू. नेक्स्ट, या व्यतिरिक्त गचकर्ण, खरूज, नायटा तसेच धोबी इचट म्हणजेच ॲथेल फूट हे कवकजन्य रोग आहे. या ठिकाणी जर तुम्हाला जर प्रश्न आला तर याच्यावरती प्रश्न येऊ शकतो डायरेक्ट की गचकर्ण, खरूज, नायटा तसेच धोबी इचट तसेच आणखीन काय ॲथे ॲथेलट फूट हे काय आहे? कवकजन्य रोग आहे. कसे आहे? तर हे कसे आहे? कवकजन्य रोग आहे. कवकजन्य रोग आणि कवकजन्य कवकाचे फायदे आणि सॉरी कवकाचे कोण कसे फायदे आहे आपल्याला, त्याच्यापासून कोणते समजा धोका म्हणजे.